श्री मंगरायसिद्ध माहात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीद. अध्याय नववा भाग-पहिला कथा ढोल कैताळाची. काही दिवस असेच चालू लागले. अमोघसिद्धास असे वाटू लागले की सर्व काही आपण केले, पण आपला छबिना कधी निघाला नाही. त्यामुळे गुरु अमोघसिद्धाचे मन उदास झाले. त्यांचे मन मठात लागत नव्हते. त्यावेळी मंगराया सिद्ध आपल्या गुरुसेवेकरिता आला होता. त्याने गुरूंकडे पाहिले तर आपल्या गुरूचा चेहरा नाराज दिसत होता. ते पाहून तो आपल्या धर्माच्या बापाला विचारू लागला, आपण आज उदास का झाला आहात? अमोघसिद्ध म्हणाला, माझी अडचण तुला सांगून ती दूर होईल असे मला वाटत नाही. गुरूंचे ते शब्द ऐकून मंगरायानं हट्ट धरला, कोणतं संकट आलं आहे ते मजला सांगावे, मी ते संकट दूर करेन असा मला विश्वास आहे. फक्त आपले दोन्ही हात माझ्या शिरावर ठेवावे व आशीर्वाद द्यावा. अमोघसिद्ध मंगराया सिद्धास बोलू लागला, सर्व काही पृथ्वीवर पैदा केले पण छबिना नाही निघाला. ढोल, कैताळ, पावा, घुंगरू हेच राहिले आहे आणि हे साहित्य वरती कैलासात आहे. हे साहित्य तुला आणता येणार नाही, तरी हा हट्ट धरू नकोस. हे ऐकून मंगराया म्हणाला, मला आपले विमान द्या. क्षणात जाऊन मी ढोल, कैताळ, पावा, घुंगरू घेऊन येतो. धर्माच्या बापाचा माझ्या शिरावरती हात ठेवा व आशीर्वाद द्या. मी आणण्यास जाईन. मला मिळाला तर आणेन, नाहीतर कैलासात भस्म होईन. आपण फक्त जाण्याचा मार्ग दाखवावा. अमोघसिद्ध म्हणाला, हा चौदा विद्या असलेल्या भंडाऱ्याचा बाटवा घे, वेत आणि कांबळा घे. म्हणून त्याच्या शरीरावरती हात ठेवला. त्याला मार्ग सांगितला. त्याने मातापित्याचे दर्शन घेतले व कैलासाला निघू लागला. मंगराया पहिल्या वनास पोहोचला. अमोघसिद्धाचे विचार केला, हा कैलासाला जातो की नाही ते तरी पाहूया, काहीतरी चमत्कार करू. त्याने वाटेत भूत झटिंग निर्माण केले. ते वाटेत झाडाला लोंबकळत होते. वेताळ नाचत होते. ते मंगरायाचा रस्ता अडवत होते. ते मंगरायाने पाहिले. गुरुचे नाव घेऊन चौदा विद्येचा भंडारा फेकून दिला.
त्याच वेळी ते बाजूस सरकले होते. मंगराया भरभर वाट कापीत दुसऱ्या वनात निघून आला. तेथे वाटेत वाघ डरकाळ्या फोडीत होते. अस्वले नाचत होती. तिथेही मंगरायाने गुरूचे नाव घेऊन भंडारा फेकला. ते सर्व बाजूस होत होते. मंगराया मागे पाहण्यास तयार नाही. जेव्हा तो तिसऱ्या वनामध्ये आला तेथे वानरसेना धावत धावत अंगावरती येत होती. चावा घेण्यासाठी ते वानर धावत होते. तेथेही मंगरायाने भंडारा फेकला. त्याच वेळी ती वानरे शांत होऊन बाजूला झाली. चौथ्या वनामध्ये आला. तेथे त्यास मागे पुढे काही दिसेनासे झाले होते. त्याने पुन्हा भंडारा फेकला. त्याचवेळी पुढे वाट मोकळी दिसली. पाचव्या वनामध्ये गेल्यानंतर देवाच्या पायामध्ये सर्पांचे पिळण खेळू लागले. त्या क्षणी देवाने वाटव्यातील भंडारा फेकला व पुढे मार्ग काढू लागले. पाचवे वन सुद्धा त्याने पार केले. सहाव्या वनामध्ये आले असता किर्र झाडी जंगल दिसू लागले. पुढे काहीही दिसेनासे झाले. परत वाटव्यातील भंडारा फेकला तसा गुरुने सांगितलेला सातव्या वनाचा मार्ग दिसू लागला. तिथे पाहतो तो शंकर भगवान पोथी वाचत बसले होते. मंगरायाची उभी राहिलेली छाया त्या पोथ्यावरती पडली. त्यांनी वरती पाहिले व विचारले, मानवातील बाळा, तू पृथ्वी सोडून येथे काय कसा कैलासाच्या गादीस आला आहेस? मंगराय सिद्ध शंकर भगवानांना सांगू लागले, माझे गुरु अमोघ सिद्धांना वाटू लागले की पृथ्वीवरती आपला छबिना निघाला पाहिजे. ढोल, कैताळ, घुंगरू व पावा त्यासाठी हवा आहे. ते साहित्य नेण्यासाठी मी आलो आहे. भगवान म्हणाले, हे बघ मंगराया, त्यासाठी तेहतीस कोटी देव तपास बसले आहेत. आंबा उंबराचा पाला खाऊन लोखंडाचे पीठ प्राशन करून ते तप करू लागले आहेत. नीती न सोडता इतके तप केले तरी त्यांच्या हाती जे लागत नाही आणि आता ते तू कसा काय घेऊन जाणार ढोल कैताळास? मंगराय सिद्ध म्हणाला, भोलेनाथ, आपण मला फक्त मार्ग दाखवावा. मिळाला तर घेऊन जाईन आपल्या गुरुसिद्धांच्या सेवेला, नाही मिळाला तर इथेच कैलासात भस्म होईन, परंतु पृथ्वीवर परत जाणार नाही. जर का हा कैलासात भस्म झाला तर त्याचे पातक मला लागणार. म्हणून शंकर भगवानांनी त्यास सांगितले की जेथे ढोल, कैताळ, घुंगरू व पावा ठेवला आहे त्या कोठारात चार दरवाजे आहेत. त्यापैकी योग्य दरवाजाने जाऊन जर सापडून मिळाले तर घेऊन पृथ्वीवर जावे. मंगराय सिद्ध पहिल्या उगवत्या दरवाजामध्ये गेला. तेथे पाहिले तर सूर्यदेवास अग्नीने वेढा घातला होता.
तो पुढील तीन दरवाजे पाहण्यासाठी निघून गेला. दुसऱ्या दरवाजात गंगामुखी होता. तेथे पापपुण्याचा पाढा वाचायचा चालला होता. तो मंगराया सिद्धाने पाहिला. तिसऱ्या दरवाजाच्या जवळ पोचला. तेथे पाहिले तर मावळत्या बाजूस नरककुंड होता. तेथे पापी लोकांना बुडवून काढत होते. चौथ्या दरवाजाच्या जवळ जाऊन पाहिले तर पापी लोकांना खांबास बांधून चोप देत होते. चारही दरवाजे पाहिल्यानंतर मंगराया सिद्धाने विचार केला, आपण पहिल्या दरवाजानेच प्रवेश करावा. म्हणून पहिल्या दरवाजाजवळ आला. सूर्य उगवण्यास सुरुवात झाली होती. त्याने सूर्यनारायणास हात जोडून नमस्कार केला व विनंती करू लागला, हे सूर्यदेवता, आपण मला साहित्य घेण्यासाठी वाट दाखवावी. अरे, या किरणामध्ये अग्नीचा वेढा आहे. यात चौसष्ट कला व बासष्ट झळा आहेत. त्यामुळे सर्व दुनियेवरती माझा प्रकाश पडतो आहे. मी अर्धी कळा सोडल्यावरती सर्व जीवांची लाही लाही होते. त्यामुळे तुला मी वाट देणार नाही. त्या क्षणी मंगराय सिद्धाने वाटव्यातील भंडारा घेतला व सूर्यावर फेकला. त्याचवेळी सूर्याने त्यास वाट दिली. आत गेल्यानंतर पुढे सोनीच्या आडवा तट होता. त्याने डाव्या पायाने लाथ मारून त्यास भुईसपाट केले. पुढे सात खोल्या होत्या. त्या खोल्यांना सात कुलपे होती. त्यांच्या आतील खोलीत तळघर होते. त्याने गुरुने दिलेला भंडारा फेकला. त्याचवेळी कुलपे तोडून खाली पडली व दारे उघडी झाली. आत शंकर भगवानांचा देव्हारा होता. त्यावरती ढोल, कैताळ, घुंगरू व पावा ठेवलेला होता. त्याची राखण करण्यासाठी सात फण्यांची नागदेवता होती. कोणी येथे आला तर त्यास साहित्य सहज मिळू नये यासाठी. इंद्राबरोबर लबाडी केली म्हणून त्याने त्याचे डोळे बंद केले होते. मंगरायाचा वास त्यास लागला. त्याने फुत्कार टाकण्यास सुरुवात केली व त्यास चावा घेण्यासाठी अंगावर येऊ लागला. त्याचवेळी मंगरायाने विनंती केली, मी माझ्या गुरूच्या सेवेसाठी ढोल, कैताळ, घुंगरू व पावा घेऊन जाण्यासाठी आलो आहे, तरी आपण मला वाट द्यावी. शेषनाग म्हणाला, मी इंद्रासंगे लबाडी केली त्यामुळे माझे डोळे घालवले आहेत. त्याचवेळी मंगराया म्हणाला, तुला जर डोळे परत दिले तर मला वाट देशील का? त्याचवेळी शेषनागाने होकार दिला. मंगराय सिद्धाने गुरूचे नाव घेऊन भंडारा फेकला. त्यावेळी शेषाच्या डोळ्यांची अंधारी निघून गेली. त्यास दिसू लागले. पण शेषास दोन जिभा असल्यामुळे फणा बाजूस काढण्यास नकार देऊ लागला व अंगावरती धावू लागला. त्यावेळी मंगरायाने भंडारा शेषावरती फेकला. शेषनाग थरथर कापू लागला व बाजूला झाला. मंगरायाने गुरूस नमस्कार करून ढोल, कैताळ, घुंगरू व पावा यास नमस्कार केला व उचलून घेतले. विचार करू लागला, जर हे मी गुपचूप घेऊन गेलो तर मला चोर म्हणतील. म्हणून तो तुळशीच्या कट्ट्याजवळ आला. अंतर्ज्ञानाने एका ढोलाचे हजार ढोल तयार केले. तेरा लाख तेलिंग तयार केले व तेथे वालुंग ढोलवादनाचा कार्यक्रम सुरू केला. त्याचा आवाज तेहतीस कोटी देवांच्या कानी पडला. त्यांनी तप सोडून दिले व बोलू लागले, कोण भाग्यवंत आला आहे ढोल, कैताळ, घुंगरू व पावा न्यायला? जे मिळावे म्हणून आपण इतकी वर्षे तप केले तरी आपल्या हाती लागले नाही. त्यामुळे ते भांबावून गेले होते. मंगरायाने ते अंतर्ज्ञानाने जाणले.